नेवासा मराठा आरक्षणाची बलिदान व्हाॅटस्अॅपवर मेसेज, युवकाची गोदावरी नदीत उडी. जळगाव दूध व्यवसायासाठी कर्ज मंजूर करण्याच्या आश्वासनाने आर्थिक फसवणूक, लाचलुचपत विभागाची तिघांवर कारवाई. नंदुरबारमध्ये एसटी बसला लागली अचानक आग, प्रवाशांनी प्रसंगावधान राखल्याने मोठा अनर्थ टळला. मुंबई अहमदाबाद महामार्गावर पोलिसांची तपासणी, विदेशी दारूचा ट्रक जप्त. उत्तर सोलापूरच्या तहसीलदार उज्वला सोरटे यांची सव्वीस दिवसात पुन्हा बदली. मृद व जलसंधारण अधिकारी परीक्षेतील पेपरफुटी मास्टर माइंडला कर्नाटकात अटक. तुमचा अपमान होत असेल तर आमच्यात सामील व्हा, उद्धव ठाकरे यांचे नितीन गडकरींना आवाहन. नितीन गडकरी यांची लोकसभा निवडणूक बिनविरोधात करण्याच्या मागणीसाठी सरसवले नागपूरकर. यवतमाळमध्ये चारचाकी वाहनाची दुचाकीला धडक, दोन भावंडांचा मृत्यू आणि विनापरवाना पिस्तूल बाळगणाऱ्या तरुणाला पिंपरी पोलीस पथकाकडून अटक.